नमस्कार, मी अनु Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी एक पार्टी करणार आहोत. तर मी गावी आलेले आहे आणि गावी दरवर्षी एक ठरलेली पार्टी आहे. माझी भाचरं जी आहेत त्यांच्यासोबत, बहिणींसोबत एक पार्टी ठरलेली असते आणि ती दरवर्षी आम्ही करतो. जंगलामध्ये जातो, खूप मस्त मजा करतो. आता पाहू शकता आपण, मी ॲक्च्युली जेवणाची सर्व जबाबदारी माझ्यावरतीच दिलेली आहे. आणि मग आता आपण कोशिंबीर बनवत आहोत. तर मी एकच मिरची घातलेली आहे, कारण लहान मुलंही भरपूर आहेत. तर कांदा, टमाटा आणि जी काकडी आहे ती बारीक अशी कापून घेतलेली आहे आपण आणि मग ती आपण मिक्स करून घेऊयात. आता त्याच्यावरती कोथिंबीर आणि जिरंसुद्धा आपण ॲड करणार आहोत यामध्ये. त्याचसोबत मीठ आणि थोडीशी आंबटपणा मेंटेन करण्यासाठी चिमूटभर साखरसुद्धा ॲड केलेली आहे. आणि मस्त अशी कोशिंबीर आपण बनवून जंगलामध्ये नेणार आहोत. तर आता आपण यामध्ये दहीसुद्धा ॲड करूयात आणि व्यवस्थित असं सर्व मिक्स करून तयार आहे आपली कोशिंबीर.
थोडासा कांदा आणि काकडी जी उरलेली आहे त्याची मी गोल गोल असे काप करत आहे आणि ते सुद्धा आपण जेवणासोबत सर्व करणार आहोत. तर आता आपण चिकन बनवणार आहोत. जवळजवळ अडीच किलो चिकन आणलेलं आहे आणि त्याच्यासाठी मसालासुद्धा आपण बनवत आहोत. तर तेल ॲड केलेलं आहे, कांदा ॲड केलेला आहे आणि कांदा मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. सोबत आपण अद्रकसुद्धा यामध्ये ॲड करत आहोत आणि लसूण ॲड करत आहोत. त्याच्यानंतर पाहू शकता गरम मसाला ॲड केलेला आहे आणि जिरंसुद्धा आपण ॲड करत आहोत. त्याच्यानंतर टमाटा ॲड करणार आहोत, तीळ ॲड करणार आहोत, कढीपत्त्याची पानंसुद्धा आपण घातलेली आहेत हिरवीगार अशी, कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये ॲड करत आहोत आणि सर्व मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. टमाटा नंतर घालायचा आहे ॲक्च्युली आपल्याला. आणि पाहू शकता पहिल्यांदा सर्व हा मसाला छान असा खोबरंसुद्धा आपण ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित असं हे सर्व भाजून घ्यायचं आणि मग आपण मीठ ॲड करूयात आणि छान असा आपला हा मसाला तयार आहे. पाहू शकता तुम्ही लसूणसुद्धा आपण घातलेला आहे आणि नंतर हे हा सर्व मसाला भाजल्यानंतर मग आपण टमाटा ॲड केलेला आहे. आता आपण गरम मसालासुद्धा घेतलेला आहे सोबत आणि खडा मसालासुद्धा घेतलेला आहे. आणि आता आमची जी जंगल सफारी आहे ती चालू झालेली आहे आणि पाहू शकता आम्ही जंगलातून मस्त मजा घेत चाललो आहे. सोबत ओझंसुद्धा आहे आणि आस्था आमची म्हणजे माझी मुलगी आहे ती कॅमेरामॅन आहे. पाहू शकता अगदी डोक्यावरती सूर्य जो आला होता तो खालीच जात आहे आणि ॲक्च्युली दुपारच्या नंतरच एक चार वाजायच्या दरम्यान आम्ही चाललो आहोत. एक ओ my God, आता ॲक्च्युली सर्वांच्याकडे ओझं आहे आणि सर्व आळीपाळीने म्हणतात ना, तर तशा पद्धतीने आम्ही हे ओझं वरती घेऊन चाललो आहोत. वरती सुद्धा काही घरं आहेत आणि पाहू शकता इथे म्हशी सुद्धा आहेत आणि मस्त असं हे जंगलातील वातावरण आहे. सुंदर अशी एक झोपडी आहे, त्या झोपडीमध्ये आम्ही जेवण बनवणार आहोत. छोटी चिल्ली पिल्ली जी आहे ती चिल्ली पिल्ली सुद्धा पायवाट अगदी तुडवत आहेत आणि मस्त मजेत आमच्यासोबत. त्यांना कधी म्हणजे आम्ही सर्व आत्तू एकत्र येतोय आणि पार्टी बनवते याची त्यांना एक उत्सुकता लागलेली असते दरवर्षी ह्या चिल्ल्या पिल्ल्यांना आणि त्यांनाही खूप मजा येते. म्हणून आम्ही सर्वांना घेऊन पार्टी करतो आणि एक मस्त मजेत दिवस घालवतो. एक आनंद मिळतो, त्यांच्याही चेहऱ्यावरती खूप आनंद असतो आणि आमच्याही मनाला खूप समाधान वाटतं. पाहू शकता कशा जंगलातील मस्त मातीच्या पायवाटा आहेत आणि त्या तुडवत असता तर अगदी पळत आहे, अजिबात थकत नाहीये. आणि मागून आम्ही सर्वजण चालत जात आहोत. तर सुंदर वातावरण आहे. आता पाहू शकता छोटीशी एक झोपडी आहे, पुढे सर्वजण अर्धी येऊन बसलेले आहेत आणि आम्ही सुद्धा आता जात आहोत. <laughs> पाण्यात सुद्धा आम्ही एक घागर घेऊन चाललो आहोत. पाहू शकता पाण्याची घागर वरती नेता नेता मात्र आमचं कंबरड अक्षरशः मोडलं होतं. <laughs> आणि पाहू शकता आता आमची चिकनची जी रेसिपी आहे किंवा चिकन बनवायचं तयारी चालू आहे. तर चूल आहे वरती छान अशी दगडाची, तर दोन चुली आहेत. तर चुलीवरती आम्ही तिथेच लाकडं वगैरे जमा केली आणि आग पेटवली आहे आणि मस्त असं चिकन आपण तयार करत आहोत. तर आता फोटो सेशनसुद्धा चालू आहे आमचं बहिणी बहिणींचं इकडे आणि फोटोग्राफर पाहू शकता आमच्या फोटो काढत आहेत. तर इकडे पहा आमच्या ज्योती या सुद्धा उभा आहेत आणि मुलं पण मस्त खेळत आहेत. ॲक्च्युली त्यांना आम्ही सांगितलं आहे की लांब कुठे जायचं नाही, एवढ्याच आवारात खेळायचं आहे. आणि आमच्या वहिनीसुद्धा आलेल्या आहेत दोन, तर त्यासुद्धा आमच्यासोबत आहेत. आता लाल भडक मस्त असा तांबडा रस्सा आपला चिकनचा तयार झालेला आहे. आणि आमच्या वहिनींना मात्र त्यात रश्श्यासोबत सेल्फी काढणं आणि फोटोग्राफी करणं खूप खूप आवडत आहे. आणि ॲक्च्युली आमचं चिकन आणि हे तयार झालेलं आहे. मग आम्ही थंडा घेतलेला आहे, एवढं गरम होत होतं आणि मग मस्त असा आम्ही थंडा घेऊन पित आहोत. आणि थंडा थंडा कूल कूल असं वातावरण झालेलं आहे. आता आपलं चिकन तयार आहे आणि सर्वांनी आपलं जेवण सोबत आणलेलं आहे आणि जेवणासोबत हे चिकन सुद्धा सर्व केलेलं आहे. त्याच्यानंतर कोशिंबीर सर्व केलेली आहे, त्याच्यानंतर जलेबी सुद्धा एक स्वीट डिश म्हणून नेलेली आहे आणि सर्वांनी मस्त मजा घेतलेली आहे या जेवणाची आणि सर्वांना जेवण खूप खूप आवडलं आणि सर्वांनी माझं खूप कौतुक सुद्धा केलं. आणि आपली ही जी मिनी पिकनिक होती किंवा एक जंगल सफारी होती ती खूप खूप छान अशी आनंदाने आम्ही आणि आम्हाला एका काकीने सांगितलं की इकडे अक्षरशः गौरेडे येतात. आणि आम्ही अगदी घाईघाईने जेवण आवरलं आणि पटकन आम्ही आमच्या घरी पळ काढलेली आहे. आणि खरंच खूप मजा आली आणि वर्षातून एकदा असं बरं वाटतं थोडंसं सर्वांसोबत. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.